Sir roll.
आदर्श पतसंस्था, आदर्श बँक आणि आदर्श महिला पतसंस्था या सर्वावरती, सर्व संस्थेवरती प्रशासक महाराष्ट्र शासनानं नेमलेला आहे आणि हजारो डिपॉझिटर्स, कस्टमर्स याच्यामध्ये आहेत. त्यांना पैसे मिळावेत म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि त्यामध्ये सर्व प्रॉपर्टीचा लिलाव लवकरात लवकर कसा होईल त्यासाठी सूचना प्रशासनातर्फे जे लिक्विडेटर आणि प्रशासक आहेत त्यांना दिलेले आहेत. साधारण काही मोठ्या प्रॉपर्टी जे हॉस्पिटल आणि मंगल कार्यालय आहे पिशोर आणि नाचनवेलला, तीनदा लिलाव करून सुद्धा तिथं कोणी आलेलं नाही, तर आता किंमत वीस टक्क्यानं कमी करून त्याचा लिलाव करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर संस्थेच्या काही ह्या संस्था चालकाच्या संस्थेच्या काही प्रॉपर्टी आहेत त्याचासुद्धा लिलाव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या सर्व बैठकीमध्ये जे सहकार आयुक्त श्री कवडेजी हे सुद्धा या ठिकाणी होते आणि ते ऑनलाईन जॉईन झाले होते. त्यांनी सुद्धा सांगितलं की इंटरेस्टमध्ये कमी करून, साधारण इंटरेस्टमध्ये आठ पर्सेंट इंटरेस्ट आणि त्याच्यावर कमी करून ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांनी जर पैसे दिले तर ते ओ टी एस करता येईल, म्हणजे त्यांना सुद्धा सवलत दिलेली आहे. ज्या तर आपल्या माध्यमातून मी सूचना करू इच्छितो की आदर्श बँक, आदर्श पतसंस्था आणि आदर्श महिला पतसंस्था यांचं ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांनी ताबडतोब त्या त्या लिक्विडेटर किंवा प्रशासकाकडे जमावं आणि ज्यांनी विदाऊट कोलॅटरल संस्था चालकाशी संगनमत करून कर्ज घेतला असेल अशी सुद्धा यादी तयार झालेली आहे. त्यांना सुद्धा सूचना आहेत की आपण लवकरात लवकर कर्ज भरावं, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि जसे संस्था चालक आहेत त्याच धर्तीवरती त्यांना सुद्धा कायद्याच्या कचाटीमध्ये पकडून लवकरात लवकर पैसे वसूल करून त्यांच्याकडून आम्ही ठेवीदारांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. याहीपेक्षा ज्या काही ठेवी, ज्या काही त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्यांचा लिलाव करण्यासाठी ज्यावेळेस प्रशासक किंवा लिक्विडेटर ज्यावेळेस आपल्या माध्यमात येतील त्यावेळेस आम्ही स्पष्ट सांगितलं की वाईड सर्क्युलेशन असलेल्या, मोठ्या सर्क्युलेशन असलेल्या पेपरला जाहिराती आल्या पाहिजे. कुठंतरी कोणत्याच जाहिराती दिली आणि त्याच्यात आले असं नाही चालणार. जे त्यांना वाटतं ते, जे शासनाचे मान्य पेपर्स त्याच्यामध्ये जाहिराती आल्या पाहिजे. आणि याच्यामध्ये जर काही प्रॉपर्टी कोलॅटरल देत असताना त्या चांगल्या प्रॉपर्टी असतील आणि कोणी विकत घेत नसतील तर आमचा एक प्रयत्न असा आहे की बँकेला मात्र ह्या प्रॉपर्टी गहाण ठेवून त्यांच्याकडून पैसे घेता येतील का, म्हणून राष्ट्रीयकृत बँकेला सुद्धा आम्ही बोलवलेलं आहे आणि असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. तर हे सगळं करत असताना लोकसभेचे खासदार इम्तियाज जलील हे जनतेच्या भावनेशी खेळतायत. माझा त्यांना डायरेक्ट प्रश्न आहे, तुम्ही मोर्चे करता, आंदोलन करता, हा हक्क आहे, जनतेचा हक्क आणि त्यांचा सर्वांचाच हक्क आहे, त्याच्यात मला म्हणायचं नाही. पण पैसे वसूल हवेत म्हणून तुम्ही प्रशासनाला बोलवलं का? त्यांच्याशी एखादी बैठक घेतली का? फक्त जलीलची हे मतदारांचं मतदान मिळावं म्हणून नाटक चालू केले जलीलनी. तर ह्याच्यासाठी सरकार असेल की राज्य सरकार असेल किंवा या भागातला एक खासदार आणि देशाचा अर्थमंत्री म्हणून माझी चार ते पाच वेळेस बैठका घेतली. पुढची बैठक मी हे झाल्यानंतर साधारण लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये घेतोय, तोपर्यंत आमच्या हातामध्ये काहीतरी येईल. आणि मला सांगायचं आपल्याला की साधारण सात ते आठ कोटी जरी आम्ही जमा केले पैसे तर तर नव्वद टक्के लोकांचे पैसे मिळतात. टोटल जर पाहिलं आपण तर पस्तीस हजार चारशे बेसष्ट पस्तीस हजार चारशे बासष्ट लोकांच्या ठेवी या बँकेमध्ये आहेत आणि आम्ही सात आठ कोटी केलं तर साधारण तीस हजार लोकांना ह्याचा रिलीफ मिळू शकतो. आणि ह्या तीस हजार लोकांना रिलीफ ह्या एक ते दीड महिन्यामध्ये, दो एक दोन महिन्यामध्ये लवकरात लवकर कसा मिळेल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. ठीक आहे.
सर, दु दुसरा असा प्रश्न होता की आपण फक्त आदर्शबद्दल बोललात, पण मलकापूर बँक आहे, तिथे जवळपास तेरा ते चौदा हजार ठेवीदार आहेत आणि त्यांचे साडेसहाशे कोटी रुपये तिथं अडकलेले आहेत. दुसरी आहे अजिंठा बँक, याच्यामध्ये पण जवळपास चौदा हजार पाचशे ग्राहक आहेत आणि तिथंसुद्धा सहाशे कोटी रुपये जवळपास अडकलेले आहेत. तर यासुद्धा बँकेबद्दल.
मलकापूर बँकेचं लायसन आर बी आयनं कॅन्सल केलेलं आहे, कारण तिथं एन पी ए वाढलेला होता, रिकव्हरी कमी होती, तिथं सुद्धा प्रशासक आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये रिकव्हरी कशी करता येईल म्हणून त्यांनी प्रयत्न केला आणि लायसन रद्द जे झालेलं आहे ते लायसन ठेवून त्यांनी केंद्र सरकारकडे अप्रोच झालेले आहेत आणि लायसन ठेवून ही बँक एखाद्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मर्ज होती का यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा काही डिपॉझिटर्स माझ्याकडे आले होते. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जसं ही या बँकेला आर बी आयचे निर्देश आले तर त्यावेळेस संस्था चालक म्हणजे बँकेच्या संचालक मंडळाने त्यांच्या डिपॉझिटरवर हाताने नावं लिहिली असं बँकेचं म्हणणं आहे.
हम्म.
समजा तुमचं एकाच डिपॉझिट असेल, दहा लाख असेल तर फक्त पाचच लाख मिळणार असं त्यांच्या यांना संशय आल्यामुळे त्यांची त्यांची फेर तपासणी चालू आहे. म्हणजे ज्यांचे पाच लाखापेक्षा खाली डिपॉझिट आहे त्यांचे चाळीस कोटी रुपये दिले. मला काही डिपॉझिटरचे फोन आल्यामुळे, ती लोकं आल्यामुळे मी केंद्रातले जी जी डिपॉझिट देणारी संस्था आहे त्यांच्याशी भेटलो. एकशे सत्तावन्न कोटी रुपयाची डिमांड आहे. मी त्यांना सांगितलं एकशे सत्तावन्न कोटी रुपये ताबडतोब रिलीज करा, म्हणजे ह्या लोकांना पैसे मिळतील. पण त्यांनी सांगितलं साहेब आमचं ऑडिट चालू आहे, ऑडिट वीस तारखेपर्यंत संपेल आणि वीस तारखेला ऑडिट अरे या ना तुमच्यासाठी चालू आहे. वीस तारखेला संपल्यानंतर
हम्म.
वीस तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही वीस तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही एकशे सत्तावन्न कोटी रुपये रिलीज करू आणि हे एकशे सत्तावन्न कोटी रुपये जर अजिंठा बँकेचे दिले तर साधारण सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना रिलीफ मिळणार आहे. मी सुद्धा त्यांना त्या संचालक मंडळाला जे कोणी असेल त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ताबडतोब ही बँक दुसऱ्या बँकमध्ये मर्ज करण्याचा जर प्रयत्न केला, मर्ज केली तर ती बँकही वाचेल आणि लोकांचे पैसे मिळतील.
म्हणजे अजिंठा बँकेचे एकशे सत्तावन्न कोटी रुपये देणं शक्य आहे या वीस बावीस तारखेनंतर.
हो, एकशे सत्तावन्न कोटी रुपयाची डिमांड त्यांनी केलेली, कुणी?
केलेली अजिंठा बँकिंग.
अजिंठा बँकेने. पण केंद्र सरकार जी पैसे देतं त्याच्यामध्ये त्यांचं तपासणी चालू आहे. त्यामध्ये झालंय काय, रवी रवी टाकसाळी समजा दोन कोटी रुपये डिपॉझिट होतं, तर रवी टाकसाळीच्या खाली समजा ही पेन आहे, खाली दहा नावं लिहिली गेली, याचं डिपॉझिट रवीचा मुलगा, रवीची बायको, रवीची बहीण, ही नावं लिहिली आणि ते अक्षर वेगळं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना तो डाऊट आला म्हणून ते सगळं थांबवून टाकलं. म्हणजे जास्त पैसे मिळावे म्हणून ते संचालक मंडळाने केलेली काय गडबड आहे.
मिळालं गैरव्यवहार
त्याच्यावर खरी खोटी काय ह्याच्यावर सरकार निर्णय घेते, त्याच्यामध्ये आपण काही पडणार नाही, जे असेल ते असेल.
घेतो.
पण मी केंद्रातला मंत्री म्हणून इथल्या लोकांना पैसे मिळावेत म्हणून केंद्रातून मी प्रयत्न करतोय. एकशे सत्तावन्न कोटी रुपयाची मागणी केलेली आहे, त्यातले किती मिळतील काय मिळतील हे वीस तारखेला आपल्याला कळणार आहे. वीस तारखेला मिळाल्यानंतर अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांचे पैसे लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये मिळणार आहे, पाच लाखापर्यंत.
सर आता एक अ, तीन बँकाचं झालं आहे, अशाच पतसंस्था आहेत सर पाच, त्याच्यामध्ये हो नाही नाही प पतसंस्थेची अडचण अशी आहे सर की त्याचे ठेवीदार खूप आहे आणि त्यांनी पैसा जो आहे ना तर पोलीस आहे, माजी सैनिक आहेत, म्हणजे अ, छोटे छोटे व्यवसाय करणारी लोकं आहेत.
त्याच्यावर कारवाई तुम्ही होतेच ना, कारवाई चालूच आहे सांगितलं.
आभा आभा इन्व्हेस्टमेंट आहे सर एक नावाची, तिच्यात पण खूप पैसा अडकलेला आहे लोकांचा.
ठीक आहे. जे बघा, जो इलिगल ॲक्टिव्हिटी करेल त्याला माफी नाही आहे आणि इलिगल ॲक्टिव्हिटी चोर एकदा चोरी करेल, दोनदा करेल, पण आज ना उद्या पकडले जातील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठलीही पतसंस्था असेल, आणि मी जनतेलाही आव्हान करतो, असा इमिजिएट पैसे मिळावेत म्हणून आपल्या लोभाने आपण हे करतो, तर अशा छोट्या छोट्या पतसंस्था ज्या नामांकित नाही आहेत त्यांच्यापासून सावध राहावं.
लोभाला बळी पडू नका, लोभाला बळी पडू नका.
लोभाला काही नाही, तसं कसं म्हणता येईल आपल्याला, इंडिव्हिज्युअल हे आहे, पण आपण काही भारी नाही. पण हे बाबा ज्या नामांकित संस्था आहेत त्यांच्याकडे तुम्ही जावं. नवीन पतसंस्था जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन त्याच्यात व्यवहार करायचा नाही करायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण त्याच्यामध्ये आपण काही जास्त बोलणार नाही. पण आपले पैसा सुरक्षित कसा राहावा त्यासाठी जनतेने आपली काळजी घ्यावी. पैसा सुरक्षित कसा राहावा, तुम्ही तुमचे पैसे जमवलेले आहेत, कष्टाचे पैसे आहेत, घाम गाळलेले आणि सर्वसामान्याचे पैसे आहेत. असे नाही की मोठा उद्योगपती आहे, उद्योगपतीचे एका दिवस काही ना काही तर असतं. ह्या बिचाऱ्यांचं काय, जिथं पंचवीस लाख पन्नास लाख, बरोबर ना?
अ, तुम्ही सांगितलं की ते जे दहा लाखाच्या वरचे जे आहेत त्यांच्याकडे जे अमाऊंट समजा ते त्यांनी कर्ज घेतलं आहे, ते फेर तपासणी करून त्यांच्यावर तुम्ही.
मी सांगितलं आहे का, दहा लाख ते पन्नास लाख ही लिहा, ही महत्वाचं आहे, तुम्ही लिहा, मोठा केला.
हम्म. आहे ना माझ्याकडे <laughs> हम्म.
दहा लाख ते पन्नास लाख असे एकशे चौवेचाळीस लोक आहेत. पन्नास लाख ते एक कोटी असे दहाच लोक आहेत आणि एक कोटीच्या वर असे एकतीस लोक आहेत.
हम्म. एकतीस लोक आहेत असे सगळे.
तर ह्याच लोकांजवळजवळ दोनशे बारा कोटी रुपये आहेत,
दोनशे चोपन्न म्हटले होते त्यांनी.
दोनशे चोपन्न कोटी, इथे काही लिहिलेलं नाही, दोनशे चोपन्न. म्हणजे हे जर आपण वसूल केले म्हणून त्यांची प्रत्येक फाईल तपासायला लावली आपण, प्रत्येक फाईल तपासून त्यांनी कोलॅटरल बरोबर दिलं का नाही.
हम्म. एकशे एकशे प एकशे पंच एकशे हम्म.
देशमुख ना, देशमुख आहे का? तुम्ही ऐका आता, याच्यात असं आहे की समजा मी पन्नास लाखाचं कर्ज घेतलंय आणि मी पाचच लाखाचं कोलॅटरल दिलंय, दहा लाखाचं, म्हणजे इलिगल तुम्ही ॲक्टिव्हिटीला तुम्ही बळी पडला.
हो.
म्हणून प्रत्येकाचा आम्ही तपासणार आहे. त्यांना जरूरत असेल तर ऑडिटर आम्ही सरकारतर्फे देऊ किंवा बँकेचे ऑडिटर देऊ. आणि जर तुम्ही कोलॅटरल जरी बरोबर दिलं नसेल, म्हणजे बँकेच्या संस्था चालक, बँकेच्या संचालक मंडळाबरोबर तुम्ही
संगनमत केलं.
हात मिळवणी केली, संगनमत केलं आणि ते कर्ज फसवून घेतलेलं आहे.
संगनमत.
हे आज आम्ही सांगितलंय, हे सगळं ऑडिट करू आणि यांच्यावर गुन्हे दाखवू. म्हणून आम्ही आपल्या मार्फत निवेदन करतोय सगळ्यांना की ह्या मोठ्या कर्जदारांनी ह्या बँकेत ताबडतोब पैसे भरावेत, नाहीतर पोलीस त्यांना घेऊन ताबडतोब त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार आहे.
ॲक्शन.
जगीर जगीर मॅम.
काही एक एकशे चोपन्न लोक आहे की त्याच्यातले काही लोकांचे आदर्श महिला बँकेत खातंही नाही, पण त्यांच्या नावावर मजुरी करणारे एक एक दोन दोन कोटीचे कर्ज उचललेले, तर त्या लोकांनी अर्ज केले की याची तपासणी करा, तर त्याचं अजून काही झालेलं नाही. ह्या शेंद्रा, कमांगर, वडखा या परिसरातले ते लोक आहे.
ठीक आहे ना, मग त्याच्या त्याच्या त्याच्यावरती त्यांच्यावरती ज्यांनी कर्ज उचललं असेल त्याचे तर सहित असेल ना, त्याच्यावर गुन्हे दाखल होतील.
नाही, त्यांचे कागदपत्र वापरून माहिती नाही आहे,
नाही नाही, ते त्यांना माहीतच नाही आहे.
नाही, काही नाही, हे जे काही कर्ज आहे ना, अनेक जण असे आहेत की ज्यांनी
खातं नसलेले माणसं फक्त नाही,
माहीतच नाही
माहीतच
माहीतच नाही की आमच्या
माहीतच नाही
नाही आहे.
नावावर एवढं कर्ज आहे.
म्हणजे
त्यांच्या नावावर. पेट्रोल
हा प्रॉब्लेम आहे.
याचा जर शोध घेतला सर याच्यामध्ये तर अजून तुम्हाला हे होतं.
पंपवर काम करणारा त्यांच्याकडं, त्यांच्या चालकाच्या नावावर, पेट्रोल पंपवर काम करणाऱ्याच्या नावावर घेतले,
हो ना, मग हे कुणी केलं असेल? ते बँक चालकांनी.
हे संचालकांनीच केलं,
हा,
हां.
संचालकांनी
संचालकांनी केले.
बँक संचालक म्हणजे ते तर मी विचारलं तेरा तेरामध्येच
केलं ना.
नाही नाही,
आहेत,
म्हणजे काही जणांकडे का आता
त्यांचं असं म्हण
हे एकतीस आहेत ना शेवटचे,
हो
तेच आहेत ते,
ते इकडून तिकडून तेच आहेत,
हो
तेच आहेत,
हम्म
हो हो
तेराच लोक आहेत ते,
ते
तेराच लोक आहेत. हां, तेराच आहेत.
एकतीस कर्ज आहेत पण लोक किती तेराच आहेत.
तेच आहेत ते सर्व.
मग तुम्ही कसं वसूल करणार सर मग आता यांना कशी गुन्हे दाखल करणार, हा प्रश्न निर्माण होतो मग.
नाही, या हे जे काही आरोपी आहेत यांच्या मालमत्ता केव्हा विक्री होणार?
कोणत्या
हे जे एकोणावीस अठरा
वेगवेगळ्या ह्या संस्थेच्या मालमत्ता आहे, व्यक्तिगत मालमत्ता, कारण
आणि जो
अठरा अठराच्या प्रॉपर्टीज
की दूध डेअरी आहे त्यांच्या, वेगवेगळ्या जमिनी आहेत त्यांच्या.
दवाखान्याचं.
पेट्रोल पंप आहे.
अजून तर हे तर ठीक आहे, जे अजून माहित एक जुनं प्रकरण जे आहे
त्याच्यामध्ये ॲक्च्युली आपल्याला लिगल ओपिनियन घ्यावं लागेल.
हम्म,
याच्यामध्ये त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच कराव्यात, लेस त्यांच्या स्वतःच्या ज्या कोलॅटरल प्रॉपर्टी नाही आहेत पण त्यांच्या नावावर दुसऱ्या कोलॅटरल बँकेत नाहीत पण त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहेत,
हम्म, हम्म.
समजलं का? अशा लोकांसाठी त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच करता येतील काय, यासाठी लिगल ओपिनियन घेऊन त्याच्यातून वसुली करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाईल.
आता त्यांचा मुलगा फरार आहे मानकापेचा, तो बी प्रमुख आरोपीमध्ये आहे, तर तो भेटत नाही, त्याला काही राजकीय आश्रय मिळतोय का? कारण की एवढ्या दिवसापासून मानकापे अटक झाला, पण जो सुनील अनिल मानकापे जो आहे तर तो सापडत नाही आहे पोलिसांना, तर तेच आता कधीपर्यंत सापडणार नाही?
किती दिवस सापडणार नाही, किती दिवस सापडणार? अजून एखादा महिना. हे कधीही कायद्याच्या पुढे तुम्हाला माहित आहे, मोठे मोठ्यांना सापडतात, हे तर काय एका शहरातले लोक आहेत, कधी
महिन्याभरात.
पण ते दुबईला गेलेले सर ते ज्ञानो ज्ञानोबा अर्बन सोसायटीचा जो अ, संचालक आहे पंकज अ, काहीतरी त्याचं नाव आहे.
ना कधी सापडतात. हां, मी पोलीस कमिशनरला सांगितलेलं आहे की ताबडतोब यांच्यावरती हे करा म्हणून.
खासदारांनी आरोप केला की संचेतीमधून जे आहे ते भाजपचे खासदार हे आमदार आहेत.
कोण?
संचेती मलकापूरवाले,
संचेती.
माजी आमदार आहेत.
त्यांच्यामुळं ते भाजपचे असल्यामुळं त्यांना काही अटक होत नाही, त्यांना काही करत नाहीत.
हां, या बहुशः
भाजप भाजप म्हणजे सत्ताधाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही.
मला एक सांगा, एक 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 मी मलकापूरबद्दल सांगू इच्छितो. मी संचेतींना ओळखतो, भाजपचे माजी आमदार आहेत, भाजपचे नेते आहेत, पण तिथं एकही कर्ज असं नाही की त्यांनी त्याच्यासाठी घेतलेलं आहे. समजून घ्या, मग संचालक जरी असलं तर एन पी ए झाला, एन पी ए झाला, एन पी एतून वसूल करतायत.
त्यामध्ये संचालक तर तेच आहेत, घोटाळा तर झालेला आहे ना.
सहाशे सातशे कोटी त्यांनी वसूल केलेत, हे मला माहित आहे.
सहाशे पाच कोटी, हां, सहाशे पाच कोटी समथिंग.
हां, सहाशे पाच कोटी वसूल केलेत आणि त्यांचा अजूनही प्रयत्न आहे, मला वेळ द्या मी वसूल करतो म्हणून.
पण जलील
पतसंस्थांचे पैसे अडकलेले आहेत. मराठवाडा विदर्भातल्या पतसंस्था आहे वर्धमान, हा त्यांच्याकडं, तर त्यांचाही लढा चालू आहे.
त्यांच्याकडे ना
त्यांनाही आश्वासन मिळालं होतं.
आपल्याही पतसंस्थेने काही घेतले पैसे त्यांच्याकडून.
नाही, पण जलीलचं म्हणणं असं आहे की बाबा हे एवढी दिरंगाई करतात म्हणजे यांचं काही लागं दोघं आहे याच्यासोबत म्हणून.
नाही नाही, भाजप भाजपचे सत्ताधाऱ्यांचे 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 असल्यामुळं.
जलीलनी आरोप करण्यापेक्षा जलीलनी अरे जलीलनी आरोप करण्यापेक्षा जलीलनी सुद्धा वसुलीसाठी प्रयत्न करावेत ना. पुढच्या वेळेस आम्ही त्यांना बैठकीला बोलून त्यांचं त्यांना काय सूचना असेल तर करावेत आम्ही.
पण त्यांच्या त्यांच्या उग्र आंदोलनानंतरच आता ही सगळी परिस्थिती खडावून जागा झालीत ना.
अजिबात नाही, आम्ही महिन्याला बैठक घेतो. पाच महिने बैठक घेतल्या मी आणि अजूनही घेईन मी बैठक. मध्ये याच्या बजेटच्या काळामुळे मी देशभर फिरत होतो, मला येऊ शकलो नाही, शहरातच नसतो मी. उद्या दुपारी चाललो, काल सकाळी आलो, काल रात्री आलो. तर आता बावीस ते म्हणजे लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये बैठक घेतो, त्यातून बरंच काही हाताशी येईल असं मला वाटतं.
आज काय?
आता दुसरा विषय घेतो, सोडून द्या.
Thank you.